हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात सगळे? सगळे मस्त असतील. तर ना सकाळीच आहो उठले आणि सकाळी आहोने नाश्ता वगैरे करून दिला. सध्या ना माझी पण तब्येत खराब आहे आणि माझ्या आवाजावरून तुम्हाला कळत असेल. आणि दीदीला नाही का आज जरा बरं वाटायला आणि शाळेतसुद्धा मी त्यांना काही 2-3 दिवस झालं पाठवलं नाही. आशूला पण नव्हतं पाठवलं आणि दीदीला पण नाही. कारण कसं आहे, आता सध्या ना शाळा आत्ताच उघडलेली आहे. त्यांना दुसऱ्या दिवशी पाठवलं होतं, पण शाळेत कुणी काही आलं नव्हतं. म्हणून दीदी मला बोलली की मम्मा असंही शाळेत कुणी येत नाही आणि तशी ती आजारी पडली होती. पण त्याच्यामुळे ना दादालासुद्धा शाळेमध्ये पाठवलं नाही मी 2-3 दिवस झालं. आता ती बिमार पडली, सोबत मी पण बिमार पडले. मी हॉस्पिटलमध्ये जाऊन आले, दीदीला पण आणलं होतं. आता तिला बरं वाटायले आणि मला पण आता बरं वाटायले. तर सकाळी नाश्ता पाणी वगैरे झालं, सगळं काही उरकून घेतलं आणि आता स्वयंपाकाची तयारी होती. पीठ वगैरे मळून घेतलं. आहो गेले होते ड्युटीवर, जेवायला दुपारी घरी येणार होते ते. तर जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि प्लीज सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टाशिवाय काहीच नाही आहे. तुमच्या सपोर्टाची मला फार गरज आहे. तर आता मला भाजी बनवायची होती, तर डोकं लागत नव्हतं काय बनवू म्हणून. मग फ्रीजमध्ये बघितलं तर शिमला मिरची दिसली, तर म्हटलं चला आता शिमला मिरचीच करू. सकाळी नाश्ता वगैरे केला ना मग दुपारी जेवणाचं एवढं काही टेन्शन नसतं. आणि माझ्याकरता आम्ही 6 जण असतो, पण स्वयंपाकाचं एवढं काही नसतं माझ्या. सकाळी नाश्ता वगैरे खाल्लं की मग दुपारचं टेन्शन नसतं, थोडंफार दुपारी बनवत असते मी. तर म्हटलं चला आता पहिलं सगळ्यात आधी स्वयंपाक वगैरे करून घेते. सकाळी उठायला उशीर झाला, पटकन उठले आणि मग अहो जायचं, तर मग त्यांना पहिले पोहे वगैरे बनवून दिले, सर्वांना नाश्ता वगैरे केला. म्हटलं आता मी स्वयंपाकाला लागते. अजून फ्रेश वगैरे झाले नव्हते, कारण कसं माझ्या अंगाला नाही का ताप आहे, म्हणून म्हटलं आता जरा ऊन वगैरे पडल्याच्यानंतर मी आंघोळ वगैरे करेल. म्हणून पहिलं घरातलं जे काही काम होतं ते सर्व काही उरकायला घेतलं. हां, आता मला इथं हसायला आलं होतं, कारण नाही का आहोना तिखटाचा खूप प्रॉब्लेम आहे आणि त्यांच्यामुळे ना आम्हालासुद्धा प्रॉब्लेम होतो. त्यांच्यासाठी ना फिक्कं करायचं आणि आम्हीसुद्धा फिक्कं खायचं म्हटलं ना तर लई जीवावर जातं. कुठलीही भाजी बनवायची म्हटलं की मला 2 प्रकारच्या भाज्या बनवाव्या लागतात, एकतर एक फिक्की बनवावी लागते आणि एकतर तिखट. म्हणून आज ना तब्येत ठीक नसल्यामुळे म्हटलं एकच बनवते भाजी, थोडीशी फिक्की, जे की आहो पण खाते आणि आम्ही सगळे खातो. तर मग मस्त आज शिमला मिरची बनवून घेतली. तर शिमला मिरची मी अशीच बनवते, कट करून घेते एकदम बारीक. नंतर नाही का हिरवी मिरची, लसण, कोथिंबीर आणि शेंगदाणे मिक्सरमधून काढते. मस्त जिरा मोहरीचा तडका द्यायचा, जो मसाला काढला आहे आपण तो तेलामध्ये घालायचा, छान परतून घ्यायचा आणि धुवून घेतलेली शिमला मिरची टाकून द्यायची त्याच्यामध्ये आणि थोडंसं पाणी टाकायचं. मसाला काढताना पाणी नाही टाकायचं, सुक्कंच काढत असते मी. एक नंबर लागते. जेव्हा मी भरली मिरची करायची ना तर तशी व्यवस्थित लागत नव्हती, पण अशा प्रकारे बनवली ना तर सगळेजण खातात. आणि प्लस माझ्या दीदीला पण खूप शिमला मिरची आवडते. ती मला बोलली मम्मा काय बनवणारस, तर म्हटलं शिमला मिरची. मला बोलली मला आवडते, कारण 2-3 दिवस झाले तिनं जेवणच केलं नव्हतं, तिची तब्येत काही ठीक नव्हती तिला 2 दिवस मी मॅगीच दिली, मला बोलली मला मॅगीच खायची आहे, तर मग तिला मी मॅगीच दिली 2 दिवस. म्हटलं तर ती म्हणेल तसंच. मी काय कधी लेकरांना मॅगी वगैरे असं काही देत नसते, घरातलं देत असते. तरीसुद्धा दादा दिदीची तब्येत अजिबात सुधरत नाही आहे. दादा दिदीची म्हणा किंवा तिच्या पप्पाची म्हणा असं. आणि मला तर काय बिमारी लागली काय माहीत, माझ्या मागं बिमारी आहे का काय काय माहीत. मी पाणी जरी पिलं ना तरी माझं वजन वाढतं आणि यांना काही जरी खायला दिलं तरी यांचं वजन वाढत नाही. मलाच कळत नाही नेमकं काय चालू आहे. अजिबात दोघंही मुलांचे वजन वाढत नाही, त्यांचे पप्पाचे पण नाही, आणि माझंच कसं वाढतं हेच मला कळत नाही आहे. मी खूप प्रयत्न करूनसुद्धा माझं वजन कमी होत नाही आहे, पण तसे माझी प्रोसेस चालूच आहे. आणि आता 2 दिवस झाला आजारी असल्यामुळे ना मी काही लक्ष दिले नाही जास्त. पण माझं जे रूटिंग आहे वजन कमी करण्याचं ते काही मी तुमच्यासोबत जास्त शेअर करत नाही. तर पण मी 2 दिवस आजारी असल्यामुळे मी दुर्लक्ष केले. नंतर माझं सर्व काही ते डेलीचं जे असणार आहे. नंतर मग घरातच सगळं काही आवरून घेतलं. मग मी तयार झाले, फ्रेश झाले. दीदीला 2 दिवस झाला आंघोळ नव्हती घातली, कारण खूप ताप होते तिला. म्हणून आज मस्त केस वगैरे धुवून तिला आंघोळ वगैरे घातली आणि म्हटलं आता थोडंसं वाळू दे केस चांगले आणि उन्हाला बस. मग नंतर तिला तेल लावून बोलले. मला मार्केटमध्ये जायचं होतं, थोडंसं काम होतं, काय तर हे तुम्हाला पुढं कळेलच. आणि प्लस मग माझं उरकून घेतलं मी. आता दादा आणि दीदीला आंघोळ वगैरे घातल्या होत्या. घरातलं जे काम होतं ते सगळं आधी उरकून घेतलं आणि नंतर मग मी तयार झाले. कधी कधी मी असंच करत असते आणि तब्येत पण ठीक नसल्यामुळे ना म्हटलं उशीर आंघोळ करते, जरा ऊन वगैरे पडत. मग दीदीला फ्रेश केलं, मी फ्रेश झाले. आता जायचं होतं मला बाहेर, तेवढ्यात आहो आले, आहोनं जेवायला वगैरे दिलं. मग मी तयार झाले, आम्हाला जायचं होतं बाहेर. तर बाहेर कशासाठी जायचं होतं तर ते तुम्हाला सांगते, पण त्याच्या आधी ना आहोनी मला का ह्या अंगावर आणून दिलं होतं ब्लँकेट. तर चला तुम्हाला दाखवते ते ब्लँकेट कसे आहेत. एकदम सॉफ्ट ब्लँकेट आहेत आणि 700 रुपयामध्ये 2 बसलेत. म्हणजे एवढे काही जास्त जड नाही आहेत, हलके फुलकेच आहेत, पण छान होतं. त्यांना बोललं कलर एकच आणायचा ना, अशा का कलर आणलेत पानं बिनं. तर मला बोलले ठीक आहे. आणि हे तर जसं काही चित्ता अंगावर आल्यासारखंच आहे. मी ते कलर बघताच मला हसायला आलं. म्हटलं अहो हे काय झोप येईल का माणसाला अंगावर घेतल्यावर? तर मला म्हटलं येईल. तर पण ठीक आहे, दोन्ही पण छान होते. तर चला. आणि दिवाळीमध्ये ना हे जे खोबरं आहे ना ते भरलेलं तशा तसं राहिलं, कारण मी करंजा केल्या नाही, करंजा कोणी घरात खात नाही, पण खोबरं भरलं होतं. मग म्हटलं चला आता ह्याच्यानं लाडू बनवू. मला काही सामानसुद्धा आणायचं होतं मार्केटमधून, म्हटलं चला सामानसुद्धा आणू. आणि मेन गोष्ट मला नाही काय इडली पात्र घ्यायचं होतं, इडली पात्रच माझ्याकडं नव्हतं. तर म्हटलं इडली पात्रसुद्धा घेऊ. मग तिथं आम्ही गेलो. तर इथे ना सगळं काही भेटतं, A to Z दुकान आहे, जे म्हणताल ते सगळं काही इथं भेटतं. मी इडली पात्र बघितलं तर हे आहे ना 3 ह्याचं होतं, 3 म्हणजे 3 वाट्या होत्या याच्यामध्ये आणि पलीकडलं 4चं होतं. हे 3 वाट्याचं आहे ना ते 350 रुपयाला म्हणत होता आणि पलीकडलं 4 वाट्याचं आहे ना ते 450 रुपयाला म्हणत होता. तर मी त्याला बोलत होते 4 वाट्याचं मला 350 रुपयाला द्या, तर पण नाही दिलं त्यानं. शेवटी 400 रुपयात मी ते घेतलं. म्हटलं कसं आहे एक्स्ट्रा असलं तर बरं. माझ्याकडे इडली पात्र नव्हतं, कसं मला कधी लागलं तर मी शेजारणीचंच आणायचं, पण आता करू शेजारणीचं आणायचं म्हणून त्याच्यासाठी म्हटलं घेऊन टाकू. त्याच्यानंतर मला ग्राइंडर वगैरे ते बघायचे होते जसे, ते बघितले.
जसं पाहिजे तसं हे तर नाही दिसलं मला. पण दुसरी गोष्ट, मला नाही का कांदा कट करण्यासाठी ते चॉकर आहे ना, ते घ्यायचं होतं मला. मी ऑनलाईन बघितलं होतं, पण मला तिचे पप्पा म्हणले की ऑनलाईन मागू नको, ते असं दुकानात गेलं तर तुला 60-70 रुपयाला भेटेल, ऑनलाईन 150 रुपयाला भेटेल. तर म्हटलं बघू आपण. आता मी हे बघितलं, हे काय मला आवडलं नाही. ज्यूस वगैरे बनवायचं होतं, हे डायरेक्ट आपल्या मिक्सरला लावायचं आणि मस्त ज्यूस वगैरे बन त्याच्यात. पण याच्यात तर मला काही गरज नव्हती. मग नंतर घरी आले, मला जे काही लागत होतं ते सगळं काही घेतलं. घरी आलो, दीदीला औषध गोळ्या दिल्या, तर दीदीनं गोळी डायरेक्ट बाहेर काढली तोंडाच्या. आम्ही सर्वांनीच तिला ओरडलं. मग तिनं गोळ्या वगैरे घेतल्या. आणि दीदीना गोळ्या खायचं म्हटलं ना तर अजिबात किसन वगैरे करत नाही, चावून गोळी खाती. दादू तर अजिबात गोळ्या खात नाही आहे. तर असा होता आमचा कालचा दिवस. आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.